पावसाळ्यापूर्वी भंडारा शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करा आणि शहरातील बेवारस कुत्र्यांचे बंदोबस्त करा, अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगरपरिषद मुख्याधिकारी यांना देण्यात आले. भंडारा शहरामध्ये सध्या नवीन पाणीपुरवठा योजनेचे, पाईपलाईनचे आणि अंडरग्राऊंड गटार योजनेचे काम सुरू आहेत. सदर कामामुळे संपूर्ण शहरातील रस्ते खोदण्यात आले आहेत. मात्र सदर रस्ते अजूनपर्यंत दुरुस्त करण्यात आलेले नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांना रहदारीस अडचण होत आहे. तसेच भंडारा शहराचा वाढता व्याप आणि त्यामुळे होणारी वाहनाची गर्दी यामुळे रहदारीस अत्यंत त्रास होत आहे. सोबतच रस्त्यावर पसरलेल्या मातीमुळे गाडी घसरून पडण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. पावसाळा अगदी तोंडावर आला आहे. त्यामुळे अजून वाहतूक अवघड जाईल आणि सर्वांना त्रास होईल. तेव्हा रस्त्याच्या दुरुस्तीकडे आवर्जून लक्ष द्यावे आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्ता दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे. तसेच शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बेवारस कुत्र्यांची संख्या वाढली आहे. अनेक वेळा या बेवारस कुत्र्यांमुळे लहान मुलांवर, वयोवृद्ध नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना घडत आहेत. तरी सदर बेवारस कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, यासाठी नगरपरिषद मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांना दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी साडेचार वाजता भारतीय जनता पक्ष भंडारा जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, नगरपरिषद माजी उपाध्यक्ष रुबी चड्ढा, भाजप शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, प्रशांत निंबोडकर, शैलेश मेश्राम, भूपेश तलमले, रौनक उजवणे, आकाश फाले, सुशील पडोळे, सुखदेव वंजारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.